असेल त्यांनी शेतकी संघाच्या उत्तर बाजूला पेट्रोल पंपाच्या जवळ नाश्त्याची व्यवस्था आहे, नाश्ता घ्यावा आणि मग कार्यक्रमस्थळी यावं. अगदी थोड्याच वेळात कोल्हापूरचे खासदार श्रीमंत शाहू महाराज, माजी विरोधी पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार, महाराष्ट्राचे लोकमंत्री Balasaheb Thorat साहेब, माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, आमदार सत्यजित दादा थोरात आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार वितरण सोहळा सुरू होणार आहे. आता एक विनंती आहे की आपण ज्या ठिकाणी जागा आहे त्या ठिकाणी बसायचं आहे, तत्पूर्वी नाश्ता करून यावा. आपल्या सगळ्यांच्या स्वागतासाठी जय हिंद लोकजागरची टीम प्रबोधनपर गीते या ठिकाणी गाणार आहेत. त्यामध्ये आदिवासी सेवक प्राध्यापक बाबा खरात सर, नारायण विनोद राऊत सर, शिवशाहीर शिवाजीराव कांबळे, सत्यानंदजी कसाब आणि त्यांचा सर्व समूह गीत गायन करणार आहेत. नाश्ता केलेला नसेल त्यांनी नाश्ता करून यावा ही विनंती आहे. आपल्या पुरस्कार निवड समितीचे सदस्य प्राचार्य केशवराव जाधव सर या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
दिल्लीला झुकला नाही राजा, सळसळतोय नसामध्ये तोच शिवबाचा बाणा, स्वराज्याचा महामेरू आमचे शिवराय, सुराज्याचं लक्ष घेऊन सज्ज झाला शाहू माझा.
एक विनंती आहे की ज्यांनी नाश्ता घेतला नसेल त्यांनी नाश्ता घेऊन यायचा आहे. प्राचार्य केशवराव जाधव सर, आपण कृपया
नाही केली राजनीती, नाही सोडलं सभ्यतेला, सत्तेसाठी नव्हता कधी माझा राजा भुकेला, राजा रयते.